लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा कीर्तनामधून उपदेश देणारे इंदुरीकर महाराजांनी मात्र स्वतःच्या पोरीचा साखरपुडा एकदम दणक्यामध्ये केला. इंदुरकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा झाल्यानंतर सर्व सोशल मीडियावरती इंदुरकर महाराजांवरती चांगलीच टीका व्हायला सुरुवात झाली. त्याचं कारणही तसंच आहे. लोकांना कीर्तनामधून वेगवेगळे उपदेश देतात, पण त्या उपदेशाप्रमाणे स्वतः मात्र वागत नाही. लोकांना कीर्तनामधून देणारं ज्ञान जर त्याप्रमाणे वागले असते तर मुलीच्या साखरपुड्यामध्ये एवढे पैसे खर्च झाले नसते, असं म्हणत आता वारकरी संप्रदायातील महाराजांनी इंदुरकर महाराजांवरती नाराजी व्यक्त केली. इंदुरकर महाराज म्हणजे निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा साखरपुडा एकदम दणक्यात आणि मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला. मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख हिचा साहिल चिलाप या तरुणासोबत साखरपुडा झाला. इंदुरकरांचा होणारा जावई साहिल चिलाप हा पुण्यातील जुन्नरचा रहिवासी, उच्च शिक्षित आणि स्वतःचा व्यवसाय. गावाकडे साहिल चिलाप यांच्या कुटुंबाची मोठी बागायती शेती आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर या ठिकाणी इंदुरकरी महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. या साखरपुड्याच्या कार्यक्रमामध्ये कोणाला टोपी, उपरणे, हार, नारळ, शाल देऊन कोणाचाही सत्कार केलेला नाही. पण दुसरीकडे एकदम शाही थाटामध्ये एसी हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. संगमनेर येथील वसंत लॉनमध्ये हा कार्यक्रम झाल्याची माहिती आहे. फुलांनी सजवलेली एक गाडी नाही तर तिच्या पाठीमागं अशा दहा प्रकारच्या गाड्या होत्या. सनरूफ असलेल्या गाडीमधून इंदुरकरांच्या मुलीने ज्ञानेश्वरीने थाटात एंट्री केली. पण सर्वात विशेष म्हणजे या गाडीच्या पुढे ओपन जीप होती आणि पाठीमागे दहा ते पंधरा गाड्यांची रांग होती. जर एखाद्या सर्वसाधारण कुटुंबामध्ये साखरपुडा झाला तर तेव्हा फक्त नवरदेवाची एकच गाडी असते, पण या ठिकाणी मात्र वीस ते पंचवीस गाड्या साखरपुड्याला एकाच लाईनीत होत्या. स्टेजवरती एकदम हाय प्रोफेशनल कॅमेरामधून फोटोशूट झाला. गाड्या मान्यवर नेत्यांनी स्टेजवरती दोघांना आशीर्वाद देण्यासाठी हजेरी लावली. एखाद्या मुलीचा साखरपुडा होणं ही काय चर्चेची गोष्ट नाही, पण इंदुरकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा होणं ही मात्र चर्चेची गोष्ट होती. या साखरपुड्यामुळे इंदुरकर महाराजांवरती आता टीका व्हायला सुरुवात झाली. दुसरीकडे वारकरी संप्रदायातील महाराज मंडळांनी देखील इंदुरकर महाराजांवरती नाराजी व्यक्त केली. वारकरी संप्रदायातील लोकांनी म्हटलं, निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा साखरपुडा झाला, साखरपुडा एकदम दणक्यात झाला, पण या साखरपुड्यामध्ये लाखो रुपयांचा खर्च केला. तर वेळेस कीर्तनामधून लोकांना उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी पोरं होतात. वारकरी संप्रदायातील लोकांनी निवृत्ती महाराजांवरती टीका केली. जर साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला तर लग्नामध्ये कोटी रुपये खर्च होतील. लोकांना कीर्तनामधून एक सांगायचं आणि करायचं मात्र दुसरं. इंदुरकर महाराजांचं जेव्हा जेव्हा कुठे कीर्तन होतं तेव्हा ते नेहमी कीर्तनामधून लोकांना सांगतात, लग्न एकदम साध्या पद्धतीने करा, डीजे लावल्याने काही फटाफटा पोरं होत नाहीत, साधं लग्न केलं तरी पोरं होतात, लग्न एकदम साध्या पद्धतीने करा, जास्त खर्च करू नका.
असं नेहमी indurikar Maharaj आपल्या कीर्तनामधून लोकांना उपदेश देत असतात. इंदुरीकर महाराजांना आज महाराष्ट्रामध्ये कोण ओळखत नाही, त्यामुळं त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याची चर्चा तर होणारच. इंदुरीकर महाराजांचा जावई नेमकं आहे तरी कोण? मुलाचं नाव आहे साहिल चिनाप, पुण्यातील जुन्नर तालुक्यामधील रहिवासी, उच्च शिक्षित आणि स्वतःचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस. दुसरीकडे इंदुरीकर महाराजांना एक मुलगी आहे जिचं नाव ज्ञानेश्वरी देशमुख. ज्ञानेश्वरीचे शिक्षण देखील पुण्यातच झालं. साहिल चिलाप आणि ज्ञानेश्वरी देशमुख यांचा साखरपुडा चार नोव्हेंबरला संगमनेरमध्ये झाला. इंदुरीकर महाराजांचं संपूर्ण नाव आपल्याला माहीतच असेल, निवृत्तीनाथ काशीनाथ देशमुख. त्यांचं मूळ गाव म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यामधील इंदोरी हे गाव आणि याच इंदोरी गावावरून त्यांना नाव मिळालं indurikar Maharaj. आपल्या कीर्तनामधून मुलींवरती नेहमी वक्तव्य करायचे, त्यामुळे indurikar Maharaj नेहमी चर्चेत राहिले. मुलींना मोबाईल देऊ नका, मुलींवरती लक्ष ठेवा, नाहीतर मुली बापाला चुना लावून पळून जातील, असं त्यांनी कीर्तनामधून अनेक वेळा सांगितलं. इंदुरीकर महाराजांनी लग्नामध्ये स्टेजवरती सांगितलं, मी लोकांना सांगत असतो लग्न एकदम साध्या पद्धतीने करा आणि मी लग्नामध्ये स्वतः जास्त खर्च केला हे लोकांना दाखवण्यासाठी केला.
आश्रमामध्ये विशिष्ट लोकांना भेटे मागणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे, हा बदल आपण आता असा करू लागला. थोडी लोक मला नाव ठेवतील.
तरी देखील इंदुरीकर महाराजांवरती चांगल्याच टीका झाल्या.
आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं.
निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा काल साखरपुडा झालेला आहे. साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे. लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे. एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता. साखरपुड्यामध्ये जर लाखो रुपये खर्च होणार असेल तर लग्नात निश्चित करोडो रुपये खर्च होईल. उपदेश करताना आपण एक बोलता, परंतु जीवनामध्ये त्याचा वापर केला जात नाही. याचा खेद निश्चित संप्रदायाला आहे. जर निवृत्ती महाराजांनी उपदेश केला त्याप्रमाणे वागले असते त्याचा निश्चित अभिमान संप्रदायाला झाला असता.